रेटरे नागू ड्रायव्हर भये हा या मैदानातला गड क्रमांक सत्तेचाळीस आहे. चिट्ट्या मोजा सुटला अकरा सुटला या मैदानातला. चिट्ट्या मोजा की आणि अकरा मध्ये एक बाद झाला. इकडं चार जण पळताय, चार जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. सुमित
गड क्रमांक या मैदानातील अकराचा निकाल तास क्रमांक सहा नोंदवली गाडी शिवाजी महादेव पाटील पारेकरवाडी झरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. वळवा बारा वळवा.
अठ्ठेचाळीस आहे ऐकला सिद्धेश्वर प्रसन्न मोन्याबाई फॅन्स क्लब शेटफळ आशांक खडके पावती क्रमांक एकशे चारशे सतरा. दोन लाख खंडोबा प्रसन्न कैलासी बनवा फॅन्स क्लब स्नेहा सोमनाथ दाबर गार्डी देवी किंडी. तीन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न ऋतिकेश बाई अक्कलेडॉन. चारला.